नमस्कार मित्रांनो, मी आहे संतोष चकोर. तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक महत्त्वाचे अपडेट आहेत, ते म्हणजे अनेकांचे फॉर्म आता अप्रूव्ह, डिसअप्रूव्ह किंवा रिजेक्ट या संदर्भातले मेसेज येणं सुरू झाले. अनेकांचे फॉर्म रिव्ह्यू झाले, पण यात सर्वात जास्त फॉर्म रिजेक्ट झाल्याचे दिसत आहेत. त्याचं रिझनही तसंच आहे. म्हणजे खरं तर ही चूक लोकांची म्हणायची का तर नाही, म्हणजे ज्या महिलांनी फॉर्म भरला त्यांची चूक म्हणायची का नाही, तर ही सर्वात मोठी चूक जी दिसते ती गव्हर्नमेंटचीच दिसते, त्यांच्या टेक्निकल टीमची दिसते. कारण सर्वात जास्त जे फॉर्म रिजेक्ट झाले ते मराठी भाषेत फॉर्म भरल्या गेल्यामुळे रिजेक्ट झाले. तर आता मराठी भाषेत फॉर्म भरला म्हणून रिजेक्ट केले तर तुम्ही अगोदर सांगायला हवं होतं, गव्हर्नमेंटने तसं अनाऊन्स करायला हवं होतं ना की मराठीमध्ये फॉर्म भरू नका, इंग्लिशमध्येच फॉर्म भरा. तर आता तसं काही सांगितलं नव्हतं. म्हणजे फॉर्म जर तुम्ही बघितला, आता इथे मागे तुम्हाला दिसत असेल बॅकग्राऊंडला की कशा प्रकारे त्यांनी फॉर्म, हमीपत्र वगैरे किंवा जी काही माहिती आहे ती मराठीमध्ये दिलेली आहे. मग मराठीमध्ये फॉर्म का भरायचा नाही? आता हा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा फॉर्म आहे आणि हा फॉर्म बघा पूर्ण मराठीमध्ये. मग फॉर्म जर मराठीमध्ये दिलेला आहे तर मग सर्व महिलांनी जे काही फॉर्म भरणारे आहेत त्यांनी मराठीमध्ये का भरायचा नाही? का मला आहेत म्हणजे मराठीमध्ये फॉर्म भरलाय म्हणून तुम्ही रिजेक्ट करताय हे काही पटण्यासारखं नाही आहे. त्यातही महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्रात राहत असून आपण हे मराठीत फॉर्म भरू शकत नाही, यापेक्षा काय विचित्र असू शकतं. म्हणजे हे रिजेक्शनचं कारण जे काय मला पटत नाही. अनेक अशी कारणं दिलेली आहेत त्यांनी रिजेक्ट करण्यामागे जी अजिबातही पटलेली नाही. मला असं वाटतं त्यांचा काही प्लॅन असावा की कमीत कमी महिला सिलेक्ट झाल्या पाहिजे असं काही आहे का? असू शकतं, कारण ज्या पद्धतीने रिजेक्शन सुरू आहेत, अनेकांचे फॉर्म रिजेक्ट झाले, त्याच्या मागचं हे कारण असू शकतं की त्यांना कमीत कमी महिला कदाचित यासाठी सिलेक्ट करायच्या असाव्या. यात रिजेक्शनचे इतरही काही कारण आहेत. उदाहरणार्थ मी इथे तुम्हाला दाखवतो की आता हे अर्जदाराचे हमीपत्र आहे, तर अनेकांनी हे हमीपत्र भरताना इथे जे बॉक्स दिसत आहे त्या बॉक्समध्ये टिक केलेले नाही. इथे टिक करायचे या बॉक्समध्ये, तर अनेकांनी टिक केलेले नाहीत आणि त्यामुळे रिजेक्ट झालेले आहेत. काहींनी इथं सही केलेली नाही आहेत, इथं लोकेशन टाकलेलं नाही आहेत. हे तर आपल्याला भरायचं नाही आहेत, ठीक आहे, हे भरायचं नव्हतं, हे ऑफिस यूजसाठी आहे. पण बाकीचं जे आहे ते तुम्हाला भरायचं होतं, तेही भरलेलं नाही आहेत. काहींनी फक्त हमीपत्र अपलोड करून दिलंय, तर असं नव्हतं करायचं. तुम्हाला इथे टिकमार्क करायची होती, त्यानंतर इथे अर्जदाराची सही करायची होती, म्हणजे तुमची सही इथे असायला हवी होती. त्यासाठी सोपी गोष्ट होती की तुम्ही हे जे काही हमीपत्र आहे ते प्रिंट करून घ्यायला हवं होतं, त्याचं झेरॉक्स काढून घ्यायला हवं होतं. त्यानंतर तुम्ही इथे पेननी टिकमार्क करून इथे सही करून आणि मग त्याचा फोटो फॉर्म भरताना अपलोड करायला हवा होता, पण काहींनी ते केलेलं नाही आहे. डायरेक्टली हे हमीपत्र जसंच्या तसंच अपलोड करून दिलेलं आहे. इथे बघा तुम्हाला दिसत आहेत, इथे तुम्हाला टिकमार्क करायचं होतं या बॉक्समध्ये, जे तुम्ही केलेलं नाही आहे असं टिकमार्क करायचं होतं.
ठीक आहे, जे तुम्ही केलेलं नाही आहेत आणि त्यामुळे अनेकांचे अर्जदाराचे जे हमीपत्र यावरून फॉर्म रिजेक्ट झालेले आहेत. आता ज्यांचे रिजेक्ट झाले त्यांना फॉर्म पुन्हा भरता येणार नाही आहेत. कदाचित पुढे काही अपडेट येईल की नाही माहीत नाही, पण ज्यांचे डिसअप्रूव्ह झाले त्यांना पुन्हा एडिटचं ऑप्शन मिळालं आहे, ते पुन्हा एडिट करून सबमिट करू शकता, म्हणजे रिसबमिट पुन्हा त्यांना करता येणार आहे. यानंतर काहींना असे मेसेज आलेले की त्यांना त्यांच्या बँकेचा IFSC code नाही आहे, यावरून फॉर्म रिजेक्ट झालेला आहे, किंवा जी डिटेल आहेत, आधार कार्डची डिटेल वेगळी आहे, रेशन कार्डची डिटेल वेगळी आहेत, यामुळे फॉर्म रिजेक्ट झालेले आहेत. तर अशा गोष्टी आहेत. जर तुम्ही फॉर्म भरताना डिटेल एक नसेल टाकलेली किंवा वेगवेगळी डिटेल असेल, ॲड्रेस वेगवेगळे असतील तर ते फॉर्म रिजेक्ट झालेले आहेत. त्यामुळे ज्यांनी अजून एडिट केलेला नसेल किंवा एडिटचं ऑप्शन अजूनही अवेलेबल दिसत असेल तर त्यांनी आत्ताच एडिट करून घ्या. मराठीमध्ये भरला असेल तो इंग्लिशमध्ये भरा फॉर्म, आणि जी काही डिटेल चुकीची किंवा ॲड्रेस चुकीचे टाकले असेल, एक मॅच होत नसेल तर ते आता व्यवस्थित एक टाकून घ्या. काही नाही तर डॉक्युमेंटही चुकीचे दिले, म्हणजे आधार कार्डच्या ऐवजी वोटिंग कार्ड वगैरे दिलेलं आहे, तर ते त्यांनी ॲक्सेप्ट केलेलं नाही आहे. त्यानंतर आपण एक व्हिडिओही यावरती बनवला होता, तर त्या व्हिडिओखाली अनेकांनी कमेंट केलेले आहेत, अनेक प्रश्न विचारले आहेत. ज्यांनी व्हॉट्सअपद्वारे आपल्याला कॉन्टॅक्ट केला त्यांनाही आपण प्रश्नांचे उत्तर देण्याचा प्रयत्न केला आहे, किंवा व्हॉट्सअपमध्ये आपला जो ग्रुप आहे marathijan, तिथे इतर जे काही आपले मेंबर आहेत तेही प्रश्नांचे उत्तर देण्याचा प्रयत्न करतायत. टेलिग्रामवरती आपण डॉक्युमेंट अपलोड केलेले आहे, हमीपत्र लागत असेल, कुणाला फॉर्म लागत असेल तिथे अपलोड केलेलं आहे, त्यावरूनही डाउनलोड करू शकता तुम्ही. पण व्हॉट्सअपवरती ज्यांनी आपल्या ग्रुपवरती प्रश्न विचारले त्यांना तर उत्तरं तिथे मिळालेच आहेत, पण त्यासोबतच तुमच्या कमेंटला मी उत्तर देण्याचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओखाली जे तुम्ही कमेंट करताय तर अनेकांच्या प्रश्नांचे उत्तर मी तिथे दिलेले आहेत, पण आता जे काही लेटेस्ट प्रश्न विचारले गेले आहेत त्यांचे उत्तर मी या व्हिडिओद्वारे देतोय. इथे तेजस्विनीने विचारलं की माहिती जतन करा, त्यावर क्लिक केल्यावर लोकेशन रिक्वायर्ड येत असेल तर काय करायचं. आता अनेकांना तुम्ही कमेंट वाचत नाही, अनेकांचे जर कमेंट बघितली तर त्याचं उत्तर दिलेलं आहेत मी, त्यामुळे कमेंट करण्या अगोदर मला असं वाटतं की तुम्ही इतर कमेंट जे आहेत ते वाचाव्यात, तिथे तुम्हाला ह्याचं उत्तर मिळणार आहे. तर याचं उत्तर हेच आहे की मोबाईलचं लोकेशन तुम्हाला ऑन करायचं आहे. फॉर्म भरण्याच्या अगोदरच तुम्ही मोबाईल लोकेशन ऑन करा. मोबाईलचं GPS location, जे मोबाईल स्मार्टफोन वापरताय म्हणजे तुम्हाला माहितीच असेल की लोकेशन कसं ऑन करायचं, सिम्पल आहे. तर लोकेशन ऑन करा आणि मग फॉर्म भरा, म्हणजे त्यावरती क्लिक केल्यावर असं लोकेशन रिक्वायर्ड येणार नाही. रशमत शेख विचारता है कि फॉर्म भरे लेकिन उस पर SMS verification pending क्यों बता रहा है. तो एक बार फॉर्म भरा है आपने, अब एडिट का ऑप्शन भी आया होगा, वो देख लीजिएगा. एडिट करते वक्त आपका SMS verification भी हो जाएगा, या फिर वहाँ पे क्लिक करके आप कर लीजिएगा.
वैशाली विधाटे विचारतायत, मी ऑनलाईन फॉर्म भरलेला आहे पण मी मराठी फॉर्म आहेत तर ते मानतात इंग्रजीत फॉर्म कोणत्या भाषेत भरायचा? इंग्रजीमध्येच भरा, मराठीमध्ये भरलेले फॉर्म रिजेक्ट होत आहेत, त्यामुळे इंग्रजीमध्येच फॉर्म भरा. कविता मालवी काय मालावी विचारतायत, फोटो काढल्यावर एक्झिट होते काय करायचे? तर दिवसा फॉर्म भरू नका, अजूनही तोच प्रॉब्लेम आहे, रात्रीचा फॉर्म भरा. आणि शक्यतो मोबाईल डिव्हाइस जुना असेल तर त्याला खूप वेळा असं प्रॉब्लेम होतोय. नवीन मोबाईल डिव्हाइस असेल तर चांगलं आहे स्मार्टफोनचा, त्यामुळे नवीन मोबाईल डिव्हाइसवरून ट्राय करा आणि रात्री फॉर्म भरा, ज्यावेळेस जास्त लोड नसेल ॲपवरती तर होऊन जाईल. ऋतू बागडे विचारतायत, IFSC code चुकीचं दाखवत आहे. तर मी पुन्हा एकदा सांगतोय की रात्रीचा फॉर्म भरा किंवा अगोदर जर त्याच IFSC कोडमधून म्हणजे तुमची डिटेल जर अगोदरच भरली गेली असेल तर पुन्हा एकदा IFSC code, बँकेचं जे काही नंबर आहे किंवा सॉरी आधार कार्डचा नंबर आहे तो ॲक्सेप्ट करणार नाही ते. त्यामुळे IFSC code जर चुकीचा दाखवत आहे तर एकदा व्यवस्थित पासबुकवरती बघून घ्या किंवा जर तुम्हाला समजत नसेल तर बँकेचा कॉन्टॅक्ट नंबर तर असेलच, त्यांना कॉन्टॅक्ट करा आणि विचारून घ्या. किंवा तुम्ही IFSC code search करायचा आहे तर मी सिम्पल सांगेल की गुगल क्रोमवरती जा, तुमचं बँकेचा जो काही ॲड्रेस वगैरे आहे ते तिथे टाका, कोणते बँक शाखा क्रमांक कुठला आहे, तर तुम्हाला IFSC code पण तिथे मिळून जाईल. किंवा चेकबुकवरती सुद्धा असतो IFSC code, बघा एकदा. विनायक परित विचारतायत, जतन करा क्लिक केले की सर लोकेशन रिक्वायर्ड असं येते, मग काय करावं लागेल? मोबाईल लोकेशन ऑन करा. हॅपी फ्लॅपी विचारतायत, डेट ऑफ बर्थ आधार का डालना है या लिविंग सर्टिफिकेट का, because दोनों ही अलग है जन्म तारीख. आता ह्या अनेकांचा प्रॉब्लेम आहे, आधार कार्डवरती चुकीची म्हणजे वेगळी जन्मतारीख आणि लिव्हिंग सर्टिफिकेटवरती वेगळी जन्मतारीख. आता हे असं का होतंय मला तर समजत नाही, म्हणजे तुम्ही कसं काय असं वेगवेगळ्या जन्मतारीख टाकू शकतात? लिव्हिंग सर्टिफिकेटवरती वेगळी आणि आधार कार्डवरती वेगळी, असं का? मग आता एक करू शकता तुम्ही की आधार कार्डमध्ये चेंजेस करू शकतात. समजा लिव्हिंग सर्टिफिकेट आहे त्याच्यावरती तुमची जी जन्मतारीख आहे ते सर्टिफिकेट देऊन तुम्ही आधार कार्ड edit करू शकतात आणि त्यावरती सुद्धा हीच जी काही बर्थ डेट आहे तुमची लिव्हिंग सर्टिफिकेटची ती टाकू शकतात. तर ही edit करा, कारण होतं काय, आता जरी आपण दोन्ही डॉक्युमेंट दिले, जन्मतारीख जरी आपण आधार कार्डची किंवा लिव्हिंग सर्टिफिकेट दोन्हीपैकी एक कोणतीही टाकली, पण त्यानंतर चेक होत आहे, रिव्ह्यू होत आहेत आणि रिव्ह्यूमध्ये अनेकांचं जे आहे ते रिजेक्ट होत आहे. त्याचं रिझन हे आहे की तुम्ही वेगवेगळ्या माहिती टाकतायत ना, एक आधार कार्डवरती वेगळी आहे, तुम्ही लिव्हिंगवरती वेगळी आहे आणि इकडे तुम्ही कोणत्या तरी एका डॉक्युमेंटची टाकली तर मिसमॅच होत आहे ना. बर्थ डेट, जन्मतारखेचा पुरावा लिव्हिंग सर्टिफिकेट हा धरला जाईल, पण आधार कार्डवरती पण असते जन्मतारीख. त्यामुळे ते प्रॉब्लेमॅटिक होऊ शकतं. सिम्पल आहे, अजून फॉर्म जे काही भरण्याची मुदत आहे ती अजून वेळ आहे ना, 31 ऑगस्टपर्यंत आहे, तोपर्यंत तुम्ही करून घेऊ शकता. आधार कार्ड अपडेट करा, त्यामध्ये लिव्हिंग सर्टिफिकेटनुसार जन्मतारीख अपडेट करा. निकिता गुलिया म्हणतायत की सबमिट करने के बाद एरर बता रहा है. तर सबमिट केल्यानंतर एरर हे त्याच्यामुळेच येतं आहे की लोड जादा ॲपवर अति असणं, त्यामुळे असा हे होतं आहे. मग यासाठी सिम्पल आहे की तुम्ही रात्री फॉर्म भरा, नवीन मोबाईल डिव्हाइस असेल तर चांगला आहे, इंग्लिशमध्ये फॉर्म भरा आणि मग त्यानंतर एरर येणार नाही. TCM Suman Saroj म्हणतायत राशन कार्ड नहीं तो बाहर भर सकते हैं फॉर्म मोबाइल से. इनके पास शायद रेशन कार्ड नहीं है, तो मुझे लगता है कि रेशन कार्ड निकाल लीजिए आप, उसके बाद आप भर सकते हो. मनीषा दराडे म्हणतायत मराठीमध्ये भरला तर चालेल का? नाही, आता नका भरू. पहिल्यांदा असं वाटत होतं की मराठी आणि इंग्लिश दोन्ही घेत आहे ना, त्यांनी असं डिक्लेअर केलं नव्हतं, पण आता जे काही रिजेक्शन येत आहे फॉर्मचं ते सर्वात जास्त रिजेक्ट झालेले ज्यांनी मराठीत फॉर्म भरले त्यांचे, त्यामुळे मराठीमध्ये फॉर्म भरू नका, इंग्लिशमध्येच भरा, ते जास्त योग्य राहील. युजर हे बोलतायत की प्लीज आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या सर, प्रॉब्लेम वर्सेस प्रॉब्लेम येत आहेत, 5 मिनटं बोलायचं आहे. आता माझा कॉन्टॅक्ट नंबर इथे व्हिडिओखाली डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मिळतोच आहे, तिथं तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता किंवा व्हॉट्सअप ग्रुप आहेत आपला, त्यामध्ये तुमचे प्रश्न तुम्ही टाकू शकतात. मी प्रश्नांचे उत्तर देईल किंवा इतर अनेक जे आपले मेंबर आहेत तेही प्रश्नांचे उत्तर देत आहेत, तर तुम्ही तिथे तुमचे प्रश्न विचारा व्हॉट्सअप ग्रुपमध्ये, तुम्हाला उत्तर मिळतील. हाय सर, एडिट केलेले फॉर्म परत एडिट करता येते का? तर नाही, एकदा एडिट केल्यानंतर पुन्हा एडिट करता येत नाही आहे, पण डिसअप्रूव्ह जर झालं तर मग एडिट करता येणार आहे. यांना मी बऱ्याच जणांना मी कमेंटचे उत्तरंसुद्धा दिलेले आहेत. ठीक आहे, आता इथे एक प्रश्न आहे, नारी शक्ती टाईप अनमॅरिड गर्लसाठी काय निवडायचं आहे? तर इथे नारी शक्ती टाईप जेव्हा तुम्ही निवडताय प्रोफाईल बनवताना, त्यावेळी इथे जर अनमॅरिड गर्ल असेल तर त्यांनी सामान्य महिला असं निवडायचं आहे. सोनाली नादेकर, ओके. मी फॉर्म भरत होते पण IFSC code चुकीचा दाखवतात, पासबुक आहे तोच टाकला होत आहे. तर मला वाटतं की चुकीचंच दाखवत असेल तर मग बँकेला कॉन्टॅक्ट करा किंवा मी सांगितलं गुगल क्रोमवरती तुम्ही सर्च करा तुमच्या बँकेची जी काही शाखा आहे ती टाकून, किंवा चेकबुक असेल तर त्यावरती एकदा चेक करून घ्या की पासबुक आणि चेकबुक यावरती दोन्ही एकच आहे का IFSC code. Simple आहे की बँकेचा पासबुक आहे तर बँकेचा कॉन्टॅक्ट नंबर असेलच, तर त्यांना एकदा कॉन्टॅक्ट करून विचारून घ्या. ठीक आहे, रिप्लाय मी दिलेला आहे त्यांना.
यांचं प्रश्न आहेत की सर, रेशन कार्ड नसेल, गोरख वालवी यांचा प्रश्न आहे, सर, रेशन कार्ड नसेल तर विवाह नोंदणी दाखला अपलोड केला तर चालेल का? नाही चालणार. फॉर्म अनिता गाडे यांचा प्रश्न आहे, फॉर्म सबमिट नाही हो रहा है, माहित जतन करा, उसमें location is required. Location on करा, मोबाईल लोकेशन ऑन करा. फॉर्म इंग्लिशमध्ये भरायचा आहे का सर? तर हो, फॉर्म इंग्लिशमध्येच भरायचा. तर बाकीच्यांची प्रश्नांची उत्तरं मी जवळपास दिलेली आहेत. इथे अजून खाली काही प्रश्न आहे वाटतं, ठीक आहे, दिलेले आहेत. मी बऱ्याच जणांच्या प्रश्नांची उत्तरं कमेंटद्वारे दिलेले आहेत, तसंच व्हिडिओद्वारे आता आपण सांगितलेलं आहेत. इतर अनेक प्रश्न असतील तर तुम्ही नक्की कमेंट करा व्हिडिओ खाली किंवा व्हॉट्सअप ग्रुपमध्ये प्रश्न विचारा, इतर मेंबर प्रश्नाची उत्तरं देत आहेत. आता व्हॉट्सअप ग्रुप कुठे आहे? तर इथे तुम्ही व्हिडिओ खाली असं क्लिक केलं, डिस्क्रिप्शन ओपन केली तर इथे तुम्हाला अशा प्रकारे मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana full detail याची आर्टिकल आम्ही marathijan.com या वेबसाईटवर टाकलेलं आहे, तिथं तुम्हाला आर्टिकल मिळेल. narishakti doot ॲपची लिंक इथे मिळेल. त्यानंतर इथे तुम्ही जॉईन our WhatsApp group, तर हा आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे, हा आपला टेलिग्राम चॅनल आहे. टेलिग्राम चॅनलवरती डॉक्युमेंट्स अपलोड केलेले आहेत आणि व्हॉट्सअप ग्रुपवरती तुम्ही जॉईन होऊन अनेक तुमचे प्रश्न तिथे विचारू शकतात. त्यानंतर मोबाईल नंबर हा आहेत आपला, ठीक आहे, इथे दिलेला आहेत मोबाईल नंबर. बाकी अजून तुम्हाला काही डिटेल हवी असेल तर इथे तुम्हाला मिळून जाईल. संपर्क याद्वारे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. सोशल मीडिया पेजही आपल्या इथे दिलेले आहेत. तर ही काही माहिती आहेत आणि ज्यांनी अजून फॉर्म भरला नसेल तर त्यांनी कृपया इंग्लिशमध्ये फॉर्म भरा, मराठीतून रिजेक्ट होत आहेत. आता ते का करतायत त्यांचं त्यांनाच माहिती. महाराष्ट्रात राहतोय आपण, मग मराठीत का फॉर्म भरू शकत नाही? मराठी आपली भाषा आहे, मातृभाषा आहे, मग तो पर्याय त्यांनी द्यायला हवा होता. अशा प्रकारे रिजेक्ट करायला नको होते.